AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
वैजापूर तालुक्यातील गंगाथडी भागात डोंगर रांगेत वसलेली बिलोणी येथील नवसाला पावणारी माता तुळजाभवानी एक जागृत देवस्थान असून नवरात्र उत्सवात मोठा उत्सव या ठिकाणी साजरा होत असतो. वैजापूर तालुक्याच्या उत्तरेला अठरा किलोमीटरवर असलेले बिलोणी गाव, तेथे गावाशेजारीच असलेल्या टेकडीवर श्री तुळजाभवानी मातेचे प्राचीन मंदिर आहे. मंदिर परिसराभोवती घनदाट झाडी असून निसर्गरम्य असे स्थळ म्हणूनही भाविक त्या ठिकाणी जात असतात. मंदिरासमोरच एक दीपमाळ असून त्या दीपमाळेवर एक शिलालेख असून या शिलालेखात माता तुळजाभवानीच्या क्षेत्राचा उल्लेख दर्शवलेला असल्याचे अभ्यासक सांगतात. तुळजापूरहून देवी भ्रमण करण्यासाठी निघाली आणि बिलोणी या ठिकाणी आली असता निसर्गरम्य ठिकाण पाहून या ठिकाणी थांबली अशी आख्यायिका जाणकारांकडून ऐकायला मिळते. दरवर्षी घटस्थापनेपासून ते विजयादशमीपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन या ठिकाणी केले जाते. तसेच या कालावधीत सकाळ व संध्याकाळी दोन्ही वेळेला फराळाची व्यवस्था ग्रामस्थांकडून केली जाते. यावेळी सेवानिवृत्त डीवायएसपी प्रकाश भिकाजी जाधव, माजी उपसभापती बाजार समिती सुनील कारभारी कदम, शिवसेना उपविभाग प्रमुख अशोक विष्णू हाडोळे, सरपंच सुनील पा Kadam, Nanasaheb Hadole sir, K D Sonawane, Rausdada Kadam, Balu Laxman Thorat, Dadasaheb Thombare यासह ग्रामस्थ येणाऱ्या भाविकांसाठी सुविधा उपलब्ध करून देत असतात. हे एक जागृत देवस्थान असल्याने छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, नाशिक, जळगाव, जालना जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात भाविक येथे दर्शनासाठी येत असतात. AVP news प्रतिनिधी कुंडलिक वाळेकर, वैजापूर.
थांबली त्यावेळेस देवीला या परिसरात म्हणजे परिसर खूप आवडला, त्यामुळे त्यांनी एक मुक्काम इथे केलेला आहे. आणि या संशोधनात त्यांनी हे उपपीठ असल्याचं विद्यापीठात जो प्रस्ताव म्हणजे सादर केला होता, त्यांचा अभ्यास सादर केला होता, त्यानुसार मग पहिल्यांदा हे धार्मिक स्थळाच्या याच्यामध्ये यादीत घेण्यात आलं आणि याला अनुदान सुरू करण्यात आले.
नमस्कार, मी अशोक हाडोळे, बिलोणी उपविभाग प्रमुख शिवसेना. या तीर्थक्षेत्राचं महत्त्व असं आहे की छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेस भ्रमण करत असताना या ठिकाणी मुक्कामाला थांबले आणि मुक्कामाला थांबल्यावर त्यांना ह्या बिलोणी गावात साक्षात्कार झाला. या इथल्या तुकाई नावाने ते स्थापन केले. यानंतर पुढील बिलोणी ग्रा ग्रामस्थांनी असं व्यवस्थित एकदम चालू केलं. आता तीन वर्षापासून दरवर्षी चारशे ते पाचशे महिला पुरुष इथं फराळासाठी थांबतात. त्यानंतर नवरात्रात बसतात, नऊ दिवस थांबतात आणि यांची सगळ्याची व्यवस्था आमच्या गावचे भाऊसाहेब आचारी हे करतात. अशी ह्या ग्रामस्थाची, त्यानंतर या दैवताची अशी अशी एक सेवा आहे की खूप खूप आणखीन पुढं तुमच्या चॅनलला जे मुलाखत दिली, त्यानंतर तुम्ही जे आम्हाला सहकार्य केलं, असंच आणखीन चॅनलला सहकार्य करावं. आणि तुमचे आमचे मित्र वाळेकर सर आणि ए व्ही पी चॅनल यांचे बिलोणी ग्रामस्थांच्या वतीनं शतशः धन्यवाद.